मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात जिल्ह्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला होता. त्या अगोदर मित्रांनो झालं असं की पावसाळ्यामध्ये एक महिना पावसाचा खंड पडला आणि पाहिजे तेवढं उत्पन्न शेतकऱ्यांना भेटलेलं नाही आणि लगेचच नोव्हेंबर महिन्यात अवकाळीने धुमाकूळ घातला आणि कापूस आणि तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर याच नुकसान झालेल्या क्षेत्रासाठी शासनाकडे जवळपास तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख शहाण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची मागणी देखील करण्यात आली आहे. तर ही मागणी पूर्ण झाली का? तर पूर्ण झालेली मागणी कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम वितरित होईल आणि तो जिल्हा कोणता आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य आपत्ती धोरणानुसार तीन हेक्टरच्या मर्यादेत जवळपास तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहु बहुवार्षिक पिकांची पिकांसाठी त नुकसानीसाठी तब्बल छत्तीस हजार रुपयांची मा मदत करण्याचे निर्देश महसूल व वन विभागाचे आहेत. तर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख शहाण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. तर याआधी मात्र शासनाकडे झालं असं की दोनशे सात कोटी ब्याण्णव लाख चौसष्ट हजार आठशे दहा रुपयांची मागणी करण्यात आली होती. तर मित्रांनो, त्यामध्ये आता एकशे पंचवीस कोटी चार लाख एकतीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपयांची भर दा घालण्यात आलेली आहे. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोनशे साठ कोटी ब्याण्णव लाख चौसष्ट हजार रुपयांचा निधी शासनाकडे मागणी करण्यात आलेली आहे. तर ही मागणी अजून पूर्ण झालेली नाही मित्रांनो, परंतु निर्देश देण्यात आलेले महसूल आणि वन विभागाचे निर वन विभागाने निर्देश दिलेले आहेत की लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित करा, जेणेकरून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळेल. तर ही नुकसान भरपाई मित्रांनो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर अकोला जिल्ह्यातील शेतकरी बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. अवकाळीमुळे जवळपास शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नोव्हेंबरला अवकाळी पावसामुळे नुकसान झालं होतं. तर ही नुकसान भरपाई शे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर विक वितरित होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.